Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे टोमॅटो, गाजर, काकडी आणि बीटरूटचा ज्यूस. एक बीट, दोन टोमॅटो, एक गाजर, एक काकडी, अर्धे लिंबू, थोडीशी कोथिंबीर आणि चाट मसाला घेतलेला आहे थोडासा आणि दालचिनी पावडर दोन चिमूट. या ज्यूसमध्ये मी अर्ध्या बीटाचाच वापर करणार आहे. तर आता आपण हे टोमॅटो, गाजर, काकडी आणि बीट यांची वरची साल काढून घेणार आहोत. आणि साल काढून घेतल्यानंतर अगदी लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत की मिक्सरमध्ये, जेणेकरून ज्यूस आपल्याला चांगला करता येईल. वरची साल काढून घेतल्यानंतर गाजर, टोमॅटो, काकडी आणि बीट याचा पुढील आणि मागचा भाग थोडासा काढून घ्यायचा आहे. टोमॅटो, काकडी, गाजर आणि बीट एकत्र करून एक आरोग्यदायी असे हे पौष्टिक पेय तयार होते, जे शरीराला डिटॉक्स करते, वजन कमी करते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. हा रस शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करतो आणि या रसामध्ये व्हिटॅमिन ए, सी, खनिजे आणि भरपूर फायबर असते. आणि गाजर, बीटमध्ये लोहाचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढते आणि आरोग्य सुधारते व रक्त शुद्ध करते. या रसाचे सेवन सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान करावे. हा रस शरीराला आवश्यक असलेले अनेक पोषक तत्वे मिळवून देतात, परंतु कोणत्याही गोष्टीचे सेवन मर्यादित केले पाहिजे. हे करण्याअगोदर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक असते, नाहीतर मर्यादित सेवन केले नाही तर जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे होऊ शकतात. म्हणून डॉक्टरांचा सल्ला अगोदर घेतला पाहिजे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी बीटाचा थोडासा कमी वापर करायचा. आता आपण टोमॅटो चिरून घेत आहोत. जर टोमॅटोमधील बी काढून टाकायचे असतील तर बी काढून टाकले तरी चालतील किंवा नाही टाकले तरी चालतील. आता हे सर्व आपलं कापून झालेलं आहे. आता गाजर, काकडी, टोमॅटो, बीट आपलं हे सर्व कापून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व घालायचं आहे आणि सुरुवातीला याच्यामध्ये पाणी थोडेसेच टाकायचे आहे, अर्ध फुलपात्र टाकले तरी चालेल. आणि मग ज्यूस हा तयार झाल्यानंतर गाळून घ्यायच्या वेळेस तुम्ही एक ग्लास पाणी टाकले तरी चालेल, कारण हा ज्यूस आपणाला पातळ करायचा आहे, जास्त घट्ट करायचा नाही. आणि ज्यूस गाळून घ्यायचा असतो. पाठीमागे मी स्मूदीचा व्हिडिओ केलेला आहे. स्मूदी गाळून घ्यायची नाही, ज्यूस गाळून घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचे. तर माझ्याकडे एक चाळणी, आता पिठाचीच चाळणी मी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हा ज्यूस आपण गाळून घेत आहोत. ज्यूस गाळून घेतल्यानंतर आपण अगदी दोनशे ते अडीचशे ग्रॅम म्हणजे असा हा रस तयार होईल अशा प्रमाणात पाणी टाकायचे आहे.
तर पहा, आपला हा काकडी, गाजर, टोमॅटो आणि बीटरूटचा ज्यूस तयार झालेला आहे. आता मी दोन ग्लास घेतलेले आहे. हे दोन ग्लास आपले पूर्ण भरून झालेले आहेत. ज्यूस हा आपण सकाळी नाश्त्याच्या ऐवजी घेतला तरी चालेल, नाश्ता नाही केला तरी चालेल, कारण यानेच पोट भरून जाते. तर अशा पद्धतीने हा आपला बीटरूटचा ज्यूस तयार झालेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्ही हा ज्यूस नक्की तयार करून पहा. धन्यवाद.